जयंतीमुळे हा कविता महोत्सव या ठिकाणी होतो आहे. खऱ्या अर्थाने ज्या शिक्षित महिला आहेत त्यांनाच त्या गोष्टीचा विसर पडत चाललेला आहे, म्हणून त्यांच्यासाठी ही कविता या ठिकाणी ठेवतो. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. अशी सावित्री माई कधी होणार नाही, अशी सावित्री माई कधी होणार नाही. क्रांतिकारी बदल माते घडवून आणले ग. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. भिरकावलेले दगड परतावून लावले ग, कर्तृत्वाला तुझ्या शरण आले ग. भिरकावलेले दगड परतावून लावले ग, कर्तृत्वाला तुझ्या शरण आले ग. खचली तू नाही कधी डगमगली नाही, खचली तू नाही कधी डगमगली नाही. जुन्या प्रथा बंद पाडून न्याय तू दिला ग. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. जुनी विचारसरणी वेशीला टांगली ग, छळ कर्मठांचा धुडकावून लावला ग. जुनी विचारसरणी वेशीला टांगली ग, छळ कर्मठांचा धुडकावून लावला ग. बालहत्या रोखिली केशवपन रोखिले, बालहत्या रोखिली केशवपन रोखिले. अनाथांची माता होऊन संगोपन केले ग. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. तुझ्यामुळे माई शिक्षण आलं ग, मुलींच्या भविष्याच सोनं झालं ग. धन्यवाद.
क्या.